नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 जून सकाळचे 9:45 वाजलेत आणि आता आपण पाहूयात की 21 जून ते 4 जुलै दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील. हे जे काय आद्रा नक्षत्र असेल यामध्ये राज्यात पाऊस कसा राहू शकतो त्याचा अंदाज. सर्वात प्रथम सध्या देशात पावसाची काय स्थिती आहे तर तुम्ही पाहू शकता, जे काय सिस्टम्स बनलेल्या आहेत इकडं एकतर उत्तरेकडे हिमालयावरती पश्चिमी आवर्त आला आहे आणि त्याच्याशी इकडे चक्रवात इकडे हरियाणाच्या आसपास, एक चक्रवात इकडे राजस्थानच्या आसपास आहेत, एक कमी पट्टा दक्षिण कोकणाच्या आसपासच्या भागातून इकडे केरळपर्यंत विस्तारलेला आहे. आणि या सिस्टीमच्या व्यतिरिक्त अजून एक कमी दाबाचा पट्टा असा मध्य प्रदेशमधून इकडे पूर्वोत्तर भारतापर्यंत विस्तारलेला आहे आणि याच्या आसपास पाऊस सक्रिय आहे. मात्र राज्यात तुम्ही जर पाहिलं तर फक्त एक कमी दाबाचा जो पट्टा किनारपट्टीला आलेला आहे तोच जास्त करून प्रभावशाली पाऊस देण्यासाठी आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष सध्या तरी सिस्टीम्स नाहीत. आणि जरी तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर रायगड, रत्नागिरीचे उत्तरेकडील भाग, गोव्याच्या भागांमध्ये मुसळधार पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. घाटाच्या भागातील सातारा, त्यानंतर इकडे पुण्याचा, कोल्हापूरचा हलक्या पावसाचे सध्या ढग दाटलेले आहेत. या व्यतिरिक्त पूर्व विदर्भामध्ये किंवा विदर्भाच्या भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या पाऊस नाही. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही सध्या पाऊस नाही. मग आता येत्या 24 तासाचा जर आपण विचार करायला गेलो तर नागपूर, भंडारा, गोंदियाचे उत्तरेकडील तालुके असतील, जे अति उत्तरेकडील तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये आज मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. त्याचनंतर अमरावती, त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरच्या राहिलेल्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाचे सर पाहायला मिळू शकते. तसेच रायगड, पुण्याचा घाटातील भाग, सातारा घाटाकडील भाग, कोल्हापूर घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. जे काही जिल्हे आहेत सातारा, कोल्हापूर आणि पुणे याचा घाटासाठी हा इशारा आहे. पूर्वेकडील भागांमध्ये असा पाऊस नसेल. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त जो काही पाऊस असेल तो सोलापूर, धाराशिव, बीड, लातूरच्या आसपास किंवा इकडे बुलढाणा, अकोला, वाशिमच्या आसपास विखुरल्या स्वरूपात स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस होईल. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, त्यानंतर कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर, नाशिकच्या बऱ्यापैकी भागांमध्ये सुद्धा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. क्वचित झाला तर एकदम हलक्या सरी होतील. विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यामध्ये सुद्धा नाही. हा झाला आपला आजचा अंदाज. जर आपण पुढील 24 जे काय पुढे माफ करा, पुढील 14 दिवसांचा जर आपण अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम म्हणजे आपण मृग नक्षत्राचा सुद्धा अंदाज दिला होता, ज्यामध्ये पहिल्या आठवड्यात चांगला पाऊस सांगितला, पहिल्या आठवड्यात चांगला पाऊस झाला, फक्त विदर्भ वगळता पाऊस चांगला सांगितलेला. विदर्भ वगळता राज्यात पाऊस चांगला झालेला आहे पहिल्या आठवड्यात.
त्यानंतर दुसरा आठवडा जो होता त्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण पाऊसमान कमी सांगितलेलं बऱ्यापैकी भागांमध्ये, तर तसा पाऊस दुसऱ्या आठवड्यात कमी झालेला आहे. फक्त थोडासा अपवाद होता की धाराशिव, बीड, परभणीच्या आसपास किंवा सोलापूरच्या काही भागांमध्ये थोडाफार पाऊस जास्त झाला. जसं की त्याचा अंदाज सांगितलं होतं की सोलापूर, धाराशिवच्या आसपास पाऊस जास्त होईल, तर तशा प्रकारे दुसऱ्या आठवड्यात पाऊस झालेला आहे. आणि आता इथून पुढच्या 2 आठवड्याचा जर आपण अंदाज पाहिला तर आद्रा नक्षत्राचा जो पहिला आठवडा असेल 21 ते 27 जूनच्या दरम्यानच्या काळात तुम्ही मॉडेलमध्ये पाहू शकता इकडे कोकणाच्या किनारपट्टीचा भाग, पूर्व विदर्भाच्या भागांमध्ये पाऊस दिसतोय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता सध्या मॉडेलनुसार दिसते. आणि आपण सरासरीच्या तुलनेत जर नकाशा पाहिला तर कोकण विभागात हे पाऊस कमी दाखवतोय गोव्यापर्यंत, पण राहिलेला विदर्भ, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्राचे उत्तरेकडील भाग म्हणजे उत्तर मध्य महाराष्ट्रात पाऊसमान हा जो काही पहिला आठवडा असेल आद्रा नक्षत्रात त्यात चांगला होईल अशी शक्यता सध्या तरी मॉडेलनुसार दिसते. या व्यतिरिक्त दक्षिण महाराष्ट्रात जर पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे किंवा धाराशिवच्या काही भागात या ठिकाणी सरासरीच्या आसपास पाऊस राहील असं सध्या मॉडेल दाखवत आहे. हे झालं एक मॉडेल. दुसरं मॉडेलनुसार जरी आपण पाहिलं तर या दिसतंय की कोकणात चांगला पाऊस दाखवते, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात चांगला पाऊस दाखवते, मराठवाडा च्या भागांमध्ये चांगला पाऊस दाखवते किंवा विदर्भाच्या पूर्व भागात चांगला पाऊस दाखवते. आणि सरासरीच्या तुलनेचा विचार करायला गेलो तर नकाशात तुम्ही पाहू शकता की इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवापर्यंत चांगला पाऊस, नेहमीपेक्षा जास्त पाऊस. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड या ठिकाणी चांगला पाऊस दाखवते. संपूर्ण विदर्भाच्या भागांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या पावसाची शक्यता पहिल्या आठवड्यामध्ये राहील असं हे मॉडेल दाखवते. उत्तर महाराष्ट्रात मात्र हे मॉडेल सरासरीच्या आसपास पाऊस राहील अशी शक्यता सध्या दाखवते. आपला जो काय अंदाज असेल व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगूच. हा झाला पहिल्या आठवड्याचा अंदाज दोन्ही मॉडेलनुसार. त्यानंतर दुसरा आठवडा, आता नक्षत्रातला जो दुसरा आठवडा असेल ज्यामध्ये 27 तारखेनंतर ते 4 जुलैपर्यंतचा जो काही पाऊस आहे त्यात कोकणात पाऊस चांगला दाखवते मॉडेलनुसार, विदर्भातही पाऊस दाखवते, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातही पाऊस दाखवते. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा जर पाहिलं तर राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल अशी शक्यता हे एक मॉडेल हवामान विभागाचं दाखवते. म्हणजे दुसऱ्या आठवड्यात एका मॉडेलनुसार तर चांगला पाऊस आहे. पण दुसऱ्या आठवड्यातील दुसरं मॉडेल जर आपण पाहिलं तर कोकणाच्या भागांमध्ये चांगला पाऊस दाखवते, उत्तरेकडील भाग असतील राज्याचे त्या ठिकाणी चांगला पाऊस दाखवतोय. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा जर पाहिला तर कोकण किनारपट्टी, घाटाचे भाग, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाचे उत्तरेकडील आणि पूर्वेकडील भागांमध्ये मॉडेलनुसार चांगला पाऊस दिसतोय. तर मराठवाड्याच्या आसपासच्या भागांमध्ये सर्वसाधारण पाऊस दुसऱ्या आठवड्यात होईल अशी शक्यता सध्या मॉडेल दाखवते. हे झालं मॉडेलनुसार आपण पाहिलेलं. आपला जर अंदाज पाहिला पहिल्या आठवड्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगावचे काही भाग असतील, सातारचे थोडेसे घाटाकडील भाग असतील, नेहमीपेक्षा जास्त पाऊस राहील.
यासोबतच गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडाऱ्याचे काही भाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता दिसते पहिल्या आठवड्यात. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगरचा भाग असेल किंवा बीडचा भाग असेल या ठिकाणी नेहमी इतका पाऊस की नेहमीपेक्षा थोडासा पाऊसमान जास्त राहू शकते किंवा सरासरीच्या आसपास पाऊस राहील पहिल्या आठवड्यात. यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपास सुरुवातीच्या काळात पाऊसमान कमी राहील, मात्र आठवड्याच्या शेवटी हळूहळू पावसात वाढ होऊ शकते. सोलापूर, धाराशिव, सांगली, पुणे हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी सुद्धा सुरुवातीच्या 2-4 दिवस पाऊसमान कमी राहील, तिथून नंतर पुढे हळूहळू या पट्ट्यातही पाऊसमान राहील, पण सध्या तरी सरासरीच्या आसपास किंवा सरासरीच्या थोडासा कमी पाऊस या ठिकाणी पहिल्या आठवड्यात राहील अशी शक्यता दिसते. हा झाला पहिल्या आठवड्याचा अंदाज. दुसऱ्या आठवड्यात जर आद्रा नक्षत्राचा दुसरा आठवडा पाहिला तर या दुसऱ्या आठवड्यामध्ये मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव, गोवा, सातारा, पुणे, नाशिकच्या घाटाकडील भागात नेहमीपेक्षा जास्त पाऊस राहील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ याही जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा जास्तच पाऊस दुसऱ्या आठवड्यात पाहायला मिळेल. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पश्चिमेकडील भागांमध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्तच पाऊसमान राहील. नगर, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड या जिल्ह्यांमध्ये सरासरीच्या आसपास पाऊसमान जाण्याची शक्यता ही दुसऱ्या आठवड्यामध्ये सध्या तरी दिसते. यामध्ये काय बदल झाला तर आपण तुम्हाला रविवारी साप्ताहिक अंदाज देतच असतोय आणि दर गुरुवारी पुढील 2 आठवड्याचे अंदाजसुद्धा हवामान विभागाचे जे काय येतात ते सुद्धा तुम्हाला कळवत असतोय. तर बदल झाला तर याच चॅनलवरती तुम्हाला कळवण्यात येईल अपडेट जे काय असतील. थोडक्यात सांगायचं गेलं तर आद्रा नक्षत्रात राज्यात बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. थोडासा अपवाद मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागाचा वगळता ज्या ठिकाणी सरासरीच्या आसपास पाऊस होईल, बाकी राज्यातील इतर ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आद्रा नक्षत्रासाठी सध्या दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. असेच हवामानाचे अंदाज पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.